नमस्कार, माझं नाव प्रशांत साहेबराव तिडके, मुक्काम पोस्ट खेडगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर 9923513923. माझा हा सुपर सोनाकाचा प्लॉट आहे. आज हा 105 दिवसाचा झालेला आहे. तर त्याला मी 5 दिवसापूर्वी सुपर अपटेक 90 एकरी 5 लिटर याप्रमाणे सोडलेलं आहे. तर हे प्रॉडक्ट मी गेल्या 3 वर्षापासून वापरतो आहे. पहिले 2 वर्ष माझ्या बागेला नेक्रोसिसचा अडचण यायची, मनी ड्रॉपिंगची अडचण यायची. तर हे प्रॉडक्ट वापरल्यापासून मला ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे. ड्रॉपिंग पण होत नाही, नेक्रोसिस अजिबातच होत नाही, लस्टर वाढते, साईज वाढते आणि महत्त्वाचं शुगर वाढते. त्या नाशिक जिल्ह्यामध्ये थंडीचं प्रमाण यावर्षी खूप जास्त असल्यामुळं झाड स्ट्रेसमध्ये गेलं होतं. त्याच्यामुळं मी हे सोडल्यानंतर मला गर आणि लस्टर आणि वजनाला मला फरक वाटतो आहे. छान रिझल्ट दिसत आहे मला. आणि अपटेकचं जे जमिनीत आपण पहिले काय दिलेलं आहे खतं, त्याचं अपटेकचं प्रमाण वाढल्यासारखं वाटतं आहे आणि मालाला शायनिंग वगैरे चांगल्या प्रमाणात आली. शेतकऱ्यांना माझं एवढंच म्हणणं आहे की हे प्रॉडक्ट वापरायला काहीच हरकत नाही, एकदम छान रिझल्ट आहे आणि डोळ्यानं तुम्ही बघू शकता कसं काय रिझल्ट आहे.